OS news, प्रवास सत्याचा.
शिर्डी शहराचे मुख्याधिकारी सतीश दिघे पुन्हा सिंघम 1च्या भूमिकेत आले. यासाठी शिर्डी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करत सत्कार करण्यात आलाय. शिर्डी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्या माध्यमातून शिर्डी शहरात वेगवेगळे उपक्रम तसेच शहराला शिस्त लागावी या अनुषंगानं विविध कारवाया चालू आहेत. यात शहरात धूम्रपान करून थुंकणाऱ्या व्यक्तींविरोधात कारवाई तसेच भिक्षेकरी मुक्त शहर करण्यासाठी आपण मुख्याधिकारी सतीश दिघे यांना भेटलो असून लवकरच त्यावर निर्णय होईल असं शिर्डी नगर पंचायतचे माजी उपनगर अध्यक्ष सुजित गोंदकर यांनी सांगितलंय. तर यावेळी मुख्याधिकारी दिघे यांचा सिंघम 1 म्हणून पहिला अध्याय होता, तो मध्यंतरी कुठेतरी मागे पुढे जाणवला, मात्र आता ते पुन्हा सिंघम 1ची भूमिका पार पाडत असल्यानं त्यांना या कार्यात ऊर्जा मिळण्यासाठी त्यांचा सत्कार करत असल्याचं गोंदकर यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर सचिन गोंदकर, प्रवीण गोंदकर, वसंत गोंदकर, साईनाथ उत्तम, ऋषी सजन आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
आज शिर्डी नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष सीओ माननीय श्री सतीश दिघे साहेब यांच्या माध्यमातून आज आपण बघितलं की शिर्डीमध्ये वेगवेगळे उपक्रम आणि वेगवेगळे कारवाई चालू आहे. तर त्यातलाच एक भाग म्हणून शिर्डी नगर पंचायतचे, शिर्डी नगर परिषदचे सीओ साहेब यांनी आज शिर्डीमध्ये भिकारी मुक्त शिर्डी आणि जी काही घाण शिर्डीमध्ये होते, म्हणजे जे लोक थुंकतात त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करायचं काम जे साहेबांच्या माध्यमातून चालू आहे, त्याच माध्यमातून आम्ही सगळे युवक या ठिकाणी सीओ साहेबांना सत्कार करण्यासाठी आलो होतो. साहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती केली की साहेब, जर का शिर्डी साईबाबा संस्थान इथल्या सर्व भक्तांना, इथल्या सगळ्या पुरुषांना, महिलांना जेवण फ्री देतं, राहायची व्यवस्था आहे, हॉस्पिटल फ्री आहे, तर मग शिर्डी गावात भिकारी कशासाठी आहे? तर भिकाऱ्यांचं मेन त्यांचं असतं का भिकासाठी मागतात का त्यांना पोट भरायचं आहे, अन्न पाहिजे, झोपायला जागा नाही. पण इथं जर का साईबाबा संस्थान जर सगळं देतंय, मग कशासाठी भिकारी आहे? तर आम्ही साहेबांना प्रश्न मांडला आहे आणि या साहेबांना आम्ही लवकर आता भिकारी मुक्त शिर्डी हा सुद्धा उपक्रम आम्ही लवकर घेतोय आणि याच्यातून सर्व शिर्डीतून भिकारी बाहेर काढायचा प्रयत्न करतोय. त्याच निमित्त आम्ही सर्वजण या ठिकाणी सर्व युवक सन्मान्य वसंत भाऊ गोंदकर असतील, अविनाश गोंदकर, नंदू कोते, सचिन, प्रवीण, साईनाथ गोंदकर, ऋषी सजन, आम्ही सगळे युवक या ठिकाणी साहेबांना सत्कार करण्यासाठी आलो काय जेणेकरून जे साहेबांचा जो पहिला अध्याय होता शिर्डी नगर पंचायतचा सिंगम 1 म्हणून, तो थोडासा आम्हाला अलीकडे साहेब परत नगर परिषद आल्यानंतर थोडासा आम्हाला थोडासा मागे पुढे जाणवला. पण आज साहेबांनी परत एक सिंगम 1ची भूमिका पार्ट 1 परत चालू केल्याबद्दल आम्ही साहेबांना ऊर्जा व अभिनंदन देण्यासाठी आलो. ज्यावेळेस शिर्डीमध्ये खूप अति होत चाललेलं आहे, त्यावेळेस माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या मिटिंग घेतल्या जातात. का त्यांच्याजवळ पाढा वाचला जातो का साहेब असं चालू आहे, साहेब तसं चालू आहे, हे होतंय, ट्रॅफिक आहे, अमुक आहे, हे गाड्या आहे, अतिक्रमण आहे, भानगडी.
त्यांच्यावर पार पाडा इतका वाजवतो का ते नामदार साहेब हातबल होतात आणि हातबल झाल्यानंतर मग शेवटी ग्रामस्थांचं ऐकल्यामुळे त्यांना निर्णय होतो आणि ते सीओ साहेबांना आदेश करतात की आता तुम्ही कुठल्या प्रकारची भेदभाव न ठेवता सरसकट तुम्ही कारवाई करा. आणि ही कारवाई करायची टायमाला कारवाई चालू झाली का जे लोक बोलतात तेच ग्रामस्थ मात्र सीओ साहेब, साहेब आमच्या जवळच आहे, त्याला सोडून द्या, आमच्या जवळच आहे, कारवाई करू नका, आमच्या जवळ एवढ्या सुटका द्या, एवढ्याच पहिली संधी आहे, असं करा तसं करा. म्हणजे या ठिकाणी काम करण्यासाठी सुद्धा ग्रामस्थांनी सहकार्य केलं पाहिजे. एकदा जर का ठरलं की आपल्याला गाव स्वच्छ करायचंय, गावाला शिस्त लागली पाहिजे, तर मग थोडासा दुजाभाव केला पाहिजे. आपण आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे का बाबा आता तुम्ही या भानगडीत पडू नका, आमच्याकडून काही मदत होणार नाही, कारण गावाला आता फार वेगळं वळण लागले, गावामध्ये कुठल्या प्रकारची शिस्त राहिली नाही.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.